महाराष्ट्रातील लाखो महार वतन जमिनीधारकांच्या जमिनी जाचक अटी रद्द करून त्यांच्या ताब्यात देण्याची मागणी. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. महार वतन जमीन समिती महाराष्ट्र सरकार यांच्याकडे गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा करीत असून त्याला खूप मोठे यश प्राप्त झाले आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय समाज कल्याण मंत्री, भारत सरकार व माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब, कॅबिनेट मंत्री, क्रीडा, युवक कल्याण, बंदरे विभाग, महाराष्ट्र सरकार यांनी माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना महारवतन जमिनीचे प्रलंबित प्रश्न तात्काळ मंत्री मंडळासमोर ठेवून प्रश्न सोडवण्यासाठी पत्र दिली आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला निर्णय घेण्यासाठी आणखी थोडा वेळ आपण मुदतवाढ दिली पाहिजे, म्हणून दिनांक 24/9/2024 वार मंगळवार रोजीचे दादर ते मंत्रालय लाँग मार्च आपण स्थगित करून त्याऐवजी आपण दिनांक 30/9/2024 वार सोमवारपासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. तरी सर्वांनी धरणे आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे महार वतन लाभधारकांना समितीच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.